नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप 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 स्वागत आहे. तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल किंवा आपलं इडलीचं बॅटर कधी शिल्लक राहिलं असेल ना, त्यापासून तुम्ही अतिशय पौष्टिक झटपट असा चटपटीत नाश्ता बनवू शकता अगदी दहा मिनिटमध्ये. इतका सोपा आहे बनवायला. चला रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा, माझ्याकडे साधारण दोन ते तीन कप शिल्लक राहिलेला इडली बॅटर आहे. नाश्ता इतका छान होतो की तुम्ही याकरता इडली बॅटर मुद्दाम शिल्लक ठेवाल. यामध्ये आता समप्रमाणामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरची, टोमॅटो, गाजर, कोथिंबीर आणि कांदा टाकलेला आहे. आवडीप्रमाणे यामध्ये कुठल्याही भाज्या तुम्ही टाकू शकता, जसं की पालक असेल, मेथी असेल, वाटाणा असेल किंवा तुमच्याकडे जे काही उपलब्ध असेल ते. चवीपुरता मीठ घालायचं आहे. यामध्ये रंग येण्यापुरती दोन चिमूट हळद, अर्धा चमचा लाल तिखट, तीन चार हिरव्या मिरच्या बारीक यामध्ये चिरून घातलेल्या आहे. लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीची पेस्ट करून यामध्ये टाकू शकता. एक मोठा चमचा सांबर मसाला इथे मी टाकला आहे, यामुळे छान चव येते. आता ना मिश्रणाला बाइंडिंग येण्याकरता यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घातला आहे आणि त्याच प्रमाणात यामध्ये आंबटसर दही घ्यायचं आहे. जास्त आंबट असेल तर अर्धी वाटी घ्या, कमी आंबट असेल तर एक वाटी घेऊ शकता. छान आता सर्व जे मिश्रण आहे ना एकजीव करून घ्यायचं आहे. दह्यामुळे खूप छान चव येते, चटपटीत असा हा नाश्ता बनवून तयार होतो. आता मिश्रण इथे तयार आहे. साधारण झाकून आपण दहा मिनिटांसाठी कमीत कमी असं ठेवून देऊयात. रवा चांगला भिजला गेला की याचे ताबडतोब आता आपण नाश्ता तयार करायला घेऊयात. त्यासाठी पॅन गरम केलं आहे, अर्धा चमचा तेल टाकून छान गरम होऊ दिलं. त्यावर आता दोन ते तीन चमचे आपण थोडं थोडं करत बॅटर टाकणार आहोत. बॅटर टाकल्यानंतर एकसारखं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. थोडंसं जाडच ठेवते मी, आवडत असेल तर पातळही मिश्रण तुम्ही पसरून घेऊ शकता. कडेने आता तेल सोडून द्यायचं आणि वरतून झाकण ठेवायचं, साधारण खालची बाजू भाजेपर्यंत दोन ते अडीच मिनिटासाठी. त्यानंतर झाकण काढून घेतलं, वरतून छान तेल लावलं आहे आणि आता खालची बाजू छान भाजल्या गेली की पलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने छान लालसर सोनेरी रंग येईपर्यंत आपण मस्त असं हे धिरडं किंवा घावण छान भाजून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूनेही भाजल्या गेलं की गरमागरम वाढायला घ्यायचं. यामध्ये भरपूरशा भाज्या आपण घातलेल्या आहे आणि इडलीचं बॅटर आहे फर्मेंटेड, त्यामुळे अतिशय पाचक आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. नक्की करून बघा, बनवायला सोपे आहे, अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये तयार होते. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. आणि याचबरोबर मस्त हिरवी मी शेंगदाण्याची चटणी सर्व केली आहे, ज्यामध्ये मी थोडीशी साखर, दही आणि लिंबू, कोथिंबीर टाकून असं छान वाटण तयार करून चटपटीत चटणी वाढलेली आहे. नक्की रेसिपी करून बघा, कशी वाटली किंवा रेसिपी कशी झाली हे कमेंटद्वारे कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.